पोरी, तुला माहिती आहे का, ही भाजी व्हेज आहे पण खायला लागते नॉनव्हेज सारखी. चल पोरी, आज बनवू झणझणीत चमचमीत सोयाबीनची रस्सा भाजी. पहिले तर गॅस चालू करायचा, भगोन्यात घ्यायचं पाणी, भगोनं ठेवायचं गॅसवर. पाण्यात टाकायचं मीठ आणि दहा रुपयाची सोयाबीनची पुडी घ्यायची. दहा रुपयाची soyabean आहे पण पाच जणाला याची भाजी पुरती. वेळ असेल तर चार घंटे soyabean पाण्यात भिजत ठेवायची, वेळ नसेल तर शिजायला ठेवायची. आता एक कांदा घ्यायचा आणि चरचर कापायचा. आज आपण मटणासारखी भाजी बनवत आहे तर मटणासारखाच मसाला आपल्याला भाजून घ्यावा लागेल. जे लोक मटण खात नसेल किंवा चिकन खात नसेल त्यांना ही भाजी नक्की खाऊन बघावी. या भाजीमध्ये आपण दोन कांदे वापरणार आहे, पण एकच कांदा आपल्याला मसाला भाजण्यामध्ये वापरायचा आहे. खोबरं आपल्याला कमीच घ्यायचं आहे, कारण की जास्त खोबरं घेतलं तर खोबऱ्यावर भाजी जाते. कांदा खोबरं खरपूस व्हायला लागलं की लगेच थोडेसे धने टाकायचे आणि सर्व मसाला खरपूस भाजला की लगेच काढून घ्यायचा. वाटताना मात्र आपल्याला अद्रक, लसूण, कोथिंबीर घ्यायची आहे. चाल पोरी, आता घे मसाला दन दन वाटून. बघ पोरी, त्या घरी पाटा नसेल तर काय करायचं, बाजूच्या घरी जायचं आणि बाजूच्या घरी पाटा नसेल तर काय करायचं, गपचूप घरी यायचं आणि मिक्सर मध्ये वाटायचं. कोणती पण भाजी असू दे, ती चवदार होण्यासाठी जो मसाला आहे तो खरपूस भाजून घ्यावा लागतो. कोणत्या भाजीमध्ये मसाला आबडधोबड वाटायचा आणि कोणत्या भाजीमध्ये मसाला बारीक चिरीक वाटायचा हे समजायला हवं. बरेचसे पोरी मला विचारत होत्या, जेव्हा तुम्ही पाट्यावर मिरच्या वाटता तर तुमच्या हाताची आग होत नाही का? बघ पोरी, जेव्हा सवय होती मसाला वाटायची तेव्हा हाताची आग होत नाही. तुम्ही नवीन असाल मसाला वाटण्यामध्ये तर काय करायचं, मसाला वाटणं झाला की हाताला तेल लावायचं, म्हणजेच हाताची आग होत नाही. आता मसाला वाटणं झाला की लगेच फोडणीची तयारी करायची. जेवढी भाजी करायला सोपी आहे, खायला तर एक नंबर भन्नाट चवीची आहे. बघ पोरी, जी soyabean आपण शिजत घातली होती ती डबल न फुगलेली आहे. आता फक्त एवढंच करायचं आहे, त्याचं सर्व पाणी निथरून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये डायरेक्ट टाकल्यापेक्षा थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतली soyabean तर अजून भन्नाट चवीची भाजी बनते. बघ पोरी, जेव्हा आपण soyabean तेलामध्ये टाकतो तर ते कढईला चिटकायला लागते, कारण soyabean मध्ये थोडंसं पाणी असतं. पाणी सुकलं की soyabean कोरडी होती, नंतर डीप फ्राय करून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये तेल टाकायचं, कारण की ह्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल टाकल्यानंतर थोडंसं हिंग टाकायचं आणि उरलेला कांदा ह्या तेलामध्ये टाकायचा. कांदा पटकन नटावं म्हणून आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. कांदा नटायला लागला की लगेच हिरवं वाटण टाकायचं. हिरवं वाटण परतलं की लगेच कांद्या धन्याचं वाटण टाकायचं, ते पण छान परतून घ्यायचं. आता टाका सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये घाटी मसाला, हळद, मिरची पावडर आणि आवर्जून सांगते, चिकन मसाला किंवा मटन मसाला घरात असेल तर तो नक्की टाकावा. मसाला इकडून तिकडून केला की थोडंसं पाणी टाकायचं. पाणी टाकलं की पुन्हा इकडून तिकडून करायचं आणि झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं तरी मसाला परतू द्यायचा. जेवढा मसाला खरपूस होतो तेवढीच भाजी भन्नाट चवीची बनते. पाच मिनिटं झाले की झाकण काढायचं आणि इकडून तिकडून करायचं आणि डीप फ्राय soyabean मसाल्यामध्ये टाकून द्यायची. आता मसाला आणि soyabean छान इकडून तिकडून करून घ्यायचं. पाणी टाकताना मात्र गरम पाणीच टाकायचं, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढं हवं तेवढं पाणी टाकायचं असं नाही, कारण डुडूळ पाण्याची भाजी ही चांगली लागत नाही, थोडीशी घट्टच हवी. झाकण ठेवायचं, वाफ येऊ द्यायची आणि हिरवीगार कोथिंबीर पेरायची. मग बघतेस काय पोरी, ठोक एक लाईक. झाली भाजी, घ्या बरं खाऊन.